तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती समर्थ लेखणी रे.
निळं पाणी हिरवं शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा उहिलाय वार.
आमचे प्रतिनिधी अविनाश जोशी यांनी सांगितले की आरोग्य दिनानिमित्त करमाळा येथे पथनाट्यातून जनजागृती कार्यक्रम राबवण्यात आला. यात करमाळ्यातील मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थिनींचा समावेश होता. मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे या नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थिनींनी करमाळा उपजिल्हा रुग्णालय तसेच गावातील विविध चौकातून पथनाट्याच्या माध्यमातून सुदृढ आरोग्य व व्यसनमुक्ती संदर्भात जनजागृती केली. यावेळी उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर गजानन गुंजकर, मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे चॅरिटी हॉस्पिटलचे डॉक्टर ओंकार उघडे यांनी सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार केला. दारू, तंबाखू, मावा, गुटखा अशा व्यसनापासून होणारे आजार तसेच खानपानाच्या जीवनशैली, सुदृढ आरोग्यासाठी दैनंदिन व्यायाम या विषयावर पथनाट्याद्वारे जनजागृती केली. नर्सिंग कॉलेजचे प्रिन्सिपल सोमनाथ जाधव यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. नर्सिंग कॉलेजमधील 40 विद्यार्थ्यांनी अत्यंत गोरगरीब कुटुंबातील असून त्यांचे वक्तृत्व कौशल्य बघून उपस्थित नागरिकांनी त्यांचे अभिनंदन केले.
निळं पाणी हिरवं शिवार, ताज्या ताज्या माळव्याचा उहिलाय वार.
भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी घ्या भाजी.
थांबा थांबा, कशी दिली भाजी?
स्वच्छ भाजी, फ्रेश भाजी आहे.
अगं बाई, मला तर धुवायचं कामही नाही पडलं. बरं द्या भाजी,
पैसे द्या.
हा.
भाजी घ्या भाजी, ताजी ताजी भाजी घ्या भाजी.
आताच तुम्ही पाहिलं, तो भाजीवाला आला होता. त्या महिलेने भाजी तशीच घेतली. तिने पाहिलं सुद्धा नाही ती भाजी स्वच्छ आहे की कशी आहे आणि ती भाजी ती घरी घेऊन गेल्यानंतर धुणार पण नव्हती. त्यामुळे सगळ्यांनी स्वच्छता पाळा.
स्वच्छता पाळा. स्वच्छता असेल तेथे जाणीव ठेवू आरोग्याची, जाणीव ठेवू आरोग्याची. स्वच्छता पाळा.
संपत्ती ते आरोग्य म्हणजे आपले आरोग्य खूप अनमोल आहे, जे आपण असे दारू, बिडी, गांजा असे व्यसन करून वाया नाही घालवलं पाहिजे.
म्हणजेच आरोग्य संपत्ती.
जागृत राहा, सुरक्षित राहा.
उन्हात हवी असेल सावली, उन्हात हवी असेल सावली, तर वृक्ष लावा पावलं पावली.
आजकाल जंगलतोड केल्यामुळे जंगलातले प्राणी गावाकडे येत आहे आणि झाडांचं प्रमाण सुद्धा खूप कमी झालं आहे आणि झाडांचं प्रमाण कमी झाल्यामुळे आपल्याला ऑक्सिजन कमी पडत आहे. त्यामुळे झाडे तोडू नका, झाडे लावा, झाडे जगवा.
साबणाने हात धुवा, जीवनातून रोग टाळा.
आपण ज्या वेळेस जेवण करणार आहोत किंवा आपण बाहेर कोणतंही काम करून आलं तर आपण साबण किंवा हँडवॉशने आपले हात स्वच्छ केले पाहिजे, कारण आपल्या हातावर जे मातीचे कण, धुळीचे कण बसले आहेत ते आपल्या पोटात जाऊन त्यापासून आपल्याला खूप काही आजार होऊ शकतात. त्यामुळे नेहमी हात स्वच्छ धुवा.
आता 11 वाजले, चहाचं काय झालं? चहा कधी देणार आहे?
काय सासूबाई? चहा घेऊन ये. आले सासूबाई.
किती वाजले? 11 वाजले. सोनू अजून झोपेतून उठली का नाही? शाळेला टाइम झाला तिचा.
हो बघ. हो उठ. सोनू, अगं उठली का नाही?
हो मम्मा. उठले मम्मा.
आजी बघ काय म्हणतीये.
बघते मम्मा. मम्मा, मला भूक लागली.
हो आले, थांब. अगं आधी ब्रश तर करून घे.
नाही मम्मा.
परखड विचारांची लेखणी करते मनाशी संवाद, सत्य निनादते यानेच तेच समर्थ लेखणीचे वाद.